27 मार्च 2024ला चिकना या गावामध्ये परमपूज्य परमात्मा एक सेवक संमेलन गट नंबर 10 तर्फे आयोजित करण्यात आले. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी समाजाला प्रकाश देण्याचं काम केले आहे. त्यांनी समाजाला जागृत करण्याचं काम सेवक सेविका करत आहे. सेवक संमेलन परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष राजूजी मदनकर उपस्थित होते व इतर मार्गदर्शक कार्यकर्ता पण उपस्थित होते. हजारोंच्या गर्दीत सेवक सेविका उपस्थित होते. महान त्यागी बाबा जुमदेवजी सर्व जाती धर्मांच्या लोकांचा एकत्र करून व्यसनमुक्तीचा संकल्प राबविण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या औचित्य साधून गावात साफसफाई, रंगरंगोटी काढण्यात आली. सामूहिक हवन करण्यात सेवक संमेलनाची सुरुवात करण्यात आली व शोभायात्रा काढून चिकना परिसरात करण्यात आली.
सर्व मिळून भगवंत आणि बाबाला कार्यक्रमाची सुरुवात आहे आणि म्हणून आपण सर्व सेवक मिळून भगवंत आणि बाबाला एक ते प्रणाम करूया. भगवान बाबा.